विधान परिषदेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं जे बारा उमेदवार होते, सत्ता पक्षांनी जी भ्रष्टाचाराची रणनीती बनवली होती त्याच्यामध्ये त्यांना एक उमेदवार जिंकण्यामध्ये त्यांना यश आला आणि त्याच्यामुळे जनरल निवडणुका आणि या निवडणुकीचा फरक असतो हे सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना कळत नसेल तर दुर्भाग्य आहे. त्यांनी तसंच गोल्डफील्डमध्ये राहावं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने या महायुतीला जी जागा दाखवली, महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला दोनशे पंचवीसच्या वर जागा मिळतील तशा पद्धतीचा निश्चितपणे जनतेमध्ये कौल महाविकास आघाडीच्या बद्दलचा आहे आणि त्याच्या त्यामुळे आजचा हा जो टेक्निकली आनंद व्यक्त करण्याचं काम सत्तापक्ष करत असतील तो तो त्यांच्यासाठी लकलप आहे. पण गेल्या महायुतीच्या सरकारने राज्याला कर्जामध्ये डुबवणं, महाराष्ट्रामध्ये महागाई वाढवणं, सर्वसामान्य लोकांना जगणं मुश्किल करणं, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अंधार करणं, बेरोजगारांना कायम बेरोजगार करण्याचं पाप या सरकारने केलं. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला गरीब करण्याचं काम यांनी केलं आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता भाजप प्रणीत जे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार आहे त्याला जागा दाखवण्यासाठी तत्पर आहे. लोक निवडणुकीची वाट पाहतात आहेत. त्यामुळे आजचा हा आसुरी आनंद जो महायुती व्यक्त करते आहे त्यांनी तो करावा, थोड्या दिवसाची वेळ आहे.
महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह पसरवून फेक नरेटिव्ह पसरवून सर, महाविकास आघाडीने, सर, मराठी होऊन जाऊ द्या, महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह पसरवून हा जो जल्लोष करतात ते चुकीचं आहे असे ते बोलत होते.
बघा, मतं फुटलेल्याचं जे तुम्ही सांगता आहे, हांडोरे साहेब जेव्हा उभे होते त्यावेळेसही हा प्रकार झाला. त्यावेळेस ते बदमाश काही लोक होती, ते आयडेंटिफाय झाली नव्हती. यावेळेस तो ट्रॅप आम्ही लावला, त्या ट्रॅपमध्ये हे बदमाश लोक सापडलेली आहे. वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे आणि लवकरच हे जे पार्टी विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बेईमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. आताच हायकमांडला हा सगळा रिपोर्ट आम्ही सादर केलेला आहे.
महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह
आहे. ही पहिल्यांदा बघितलेली नाहीयेत. वारंवार अशी अशी घटना होते.
मी आपल्याला मला हे काय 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 मी काय बोललो, मी ऐका, मी काय बोललो, मी तुम्हाला सांगितलं, अंडोरे साहेबांच्या निवडणुकीमध्ये जे कोणी बदमाश होते, ज्यांनी त्यावेळेसही विश्वासघात केला, त्यांना आम्ही या निवडणुकीमध्ये ट्रॅप लावलेला होता.
काँग्रेस काय स्ट्रिक्ट ऍक्शन घेणार का?
मी कुठं नाकारत नाही. आणि जे कोणी बदमाश आहेत ते आता आमच्या ट्रॅपमध्ये आलेत आणि म्हणून अशा विश्वासघाती आणि गद्दार लोकांना काँग्रेस पक्षातून बाहेर काढण्यात येईल, काँग्रेस पक्षातून बाहेर काढलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि अशी कारवाई केली जाईल की दुसऱ्यांदा कोणी हिंमत करणार नाही.
संख्या किती आहे? कारण की
हमारे पास
आपल्याला
विरोधकांकडनं तेरा मतांचा दावा केला जातोय.
पूरे वोट नहीं थे,
आपल्याला ते सगळी मी सांगितलं आम्हाला. अरे बाबा, एक कोई बोल,
पूरे पूरे वोट नव्हते आपल्याकडं.
थांबा ना हो अभिषेकजी, थांबा ना.
मी प्रयत्न केला घ्यायचा.
आपल्याला लक्षात असेल की काही नेते सोडून आमच्या पक्षातून गेलेत, त्यांच्याबरोबर काही आमदार होतेच, ती पण नावं आहेतच तुमच्या समोर, काही लोक आहेत. आणि म्हणून हे सगळे हायकमांडशी चर्चा केल्यानंतर ताबडतोबीनं आता काही कमिटी येणार नाही, तुमच्या माहितीसाठी, आता कुठली कमिटी येणार नाही. आणि हायकमांडचा आम्हाला आदेश आला की तातडीनं आपल्याला ती नावं पण कळतील.
परंतु सर, ही ही माहिती तुमच्याकडे अगोदरच होती, परंतु कालच्या ही ही माहिती ही माहिती तुमच्याकडे अगोदरपासून होती, परंतु कालच्या बैठकीमध्ये तुम्ही काहीच सक्त सूचना ज्या आहेत त्या काँग्रेस आमदारांना केलेल्या नाहीत.
एक बघा की विश्वास, काँग्रेस पक्ष हा लोकशाहीला मानणारा पक्ष आहे.
लाईटली घेतलेलं आहे.
काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, राहुल गांधीजी, सोनिया गांधीजी यांच्या विश्वासावर पूर्ण देशामध्ये काम करते आहे. त्याच्याच आधारावर आम्ही आमदार बनवतो, त्यांच्या आधारावर खासदार बनवतो. पण असे काही विश्वासघाती लोक असतात, त्या विश्वासघाती लोकांना आता जो धडा मी शिकवणार त्याला पुढच्या काळात कोणी अशा पद्धतीचे कारवाई करायची हिंमत करणार नाही. अशा पद्धतीचं आमचं ऍक्शन राहणार आहे, हे आम्ही तुम्हाला सांगतो.